नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. बदलापुरातील आता शेकडो शाळांमध्ये शिवीमुक्त शाळा अभियान राबवले जाणार आहे. भाजप आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून हे अभियान मुख्याध्यापक आणि शिक्षकांमार्फत राबवले जाणार आहे. यामध्ये badlapur मुरबाड मतदारसंघातील सर्व सरकारी शाळा त्याचबरोबर खाजगी शाळांचा देखील समावेश असणार आहे. या शिवीमुक्त शाळा अभियानामध्ये विद्यार्थ्यांनी कोणत्याही कारणावरून शिवी दिली तर त्याची नोंद ठेवून पालकांना दंड आकारला जाणार आहे. त्यानंतर पुन्हा सातत्याने हा प्रकार घडल्यास दंडाचे स्वरूप प्रत्येक वेळेस वाढत जाणार आहे. दरम्यान भाजप आमदार किसन कथोरे आणि गटशिक्षण अधिकाऱ्यांनी प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांना बदलापुरातील कार्यशाळेत मार्गदर्शन केले. या शिवीमुक्त शाळा अभियानाची दखल मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरूंनी घेतली असून मुंबई आणि उपनगरातील कॉलेजमध्ये देखील हे अभियान राबवले जाण्याची शक्यता आहे.
शिवीमुक्त अभियान ही संकल्पनाच एक वेगळ्या विचारातून पुढं आलेली आहे. आपण सगळेजण विद्यार्थी होतो, त्या टायमाला विद्यार्थी म्हणून आपण शाळेमध्ये खूप जिव्हाळ्याचे मित्र तयार केले. आता सध्या शाळांच्यामधून मित्र तयार होण्याचं फार अगदी कमी प्रमाण होत चाललं आहे आणि मुलांच्यामध्ये कुठेतरी चुकीचे शब्द तोंडातून यायला लागले. आईवडिलांनासुद्धा कल्पना नसते आपला मुलगा शाळेत गेल्यानंतर खरोखर शिस्तीमध्ये वागतो का, त्याच्या तोंडातून चांगले शब्द निघतात का. शाळा हे पवित्र स्थळ आहे, त्या ठिकाणी चांगले विचार व्हावेत याच दृष्टीने भविष्यातला बदलापूरमधला विद्यार्थी विद्यार्थिनी ही चांगल्या विचारातून घडावी यासाठी शिवमुक्त शिवीमुक्त अभियान आपण badlapur आणि पूर्ण या तालुक्यामध्ये सुरू करतो किंवा मतदारसंघात सुरू करतो आहे. एक चांगल्या प्रकारचा विद्यार्थी घडत असताना ज्या अशा काही तोंडातून शब्द येतात, शिक्षकांनासुद्धा बंधनं येतात की या विषयावर बोलता येत नाही. म्हणून आज पालक, आमचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, आमचे आता गटशिक्षण अधिकारी स्वतः पण उपस्थित आहेत. समविचारी सभा इथं आयोजित केली आणि याची जूनपासून आपण सुरुवात करतोय. प्रत्येक शाळेमध्ये आपण हा अभियान सुरू करतोय आणि मुलांना शिव्यांच्यापासून मुक्ती मिळावी, शाळेमध्ये कुठेही शिवी होऊ नये, अशा प्रकारचा वाईट शब्द निघू नये, हा चांगला संकल्प आपण या मतदारसंघात सुरू करतोय. मनापासून या प्रकल्पाला शुभेच्छा देतो. एक याच्यामध्ये आता सगळ्या शाळांना सहभागी करायला लावतो आम्ही सगळ्यांना सगळ्यांनाच आणि प्रत्येकाला उत्साहाने आज इथं सगळे मुख्याध्यापक सगळे आलेले आहेत. म्हणजे त्याचा आकडा अजूनही आज सगळा काढलेला नाही, पण आम्ही संपूर्ण एकही शाळा राहणार नाही, प्रत्येकाला आनंदच वाटला. मी दोन दिवसापूर्वी कुलगुरूंच्या कानावर हा विषय टाकला आपल्या मुंबई विद्यापीठाचे. त्यांनी सांगितलं का ही जर तुम्ही जर अशा पद्धतीचं आम्हाला सगळे व्हिडिओ तयार करून दिले तर आम्हीसुद्धा आमची सर्वच विद्यालय त्याच्यामध्ये सहभागी होतील, कारण आम्हाला तर खूप गरज आहे. म्हणून पहिल्यापासून तर शेवटपर्यंत सगळ्या कॉलेजांच्यातसुद्धा हा प्रकल्प राबवण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे एक भविष्यातला नागरिक चांगला घडेल हाच त्याच्यामधला हेतू आहे.